नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला गुरुवार स्पेशल माझा व्लॉग इथे शेअर करते तुमच्याबरोबर. आज जे काही मी चार पदार्थ बनवणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करत आहे. इथे मी पुऱ्या करणार आहे, छान अशा नरम भजी करणार आहे डाळीची, सोबत मस्त अशी shevaya chi kheer आहे आणि bhendichi bhaji. अतिशय छान स्वयंपाक झाला होता माझा मस्त असा, तर तोच तुमच्याबरोबर शेअर करते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर इथे बघा, मी इथे सॉसपॅन आहे, म्हणजे चहाचंच भांडं तुम्ही समजून घ्या, तो मी ठेवलेला आहे, छान गरम केला आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे दोन चमचे तूप घातलेलं आहे. आता यामध्ये बदामाचे थोडेसे काप घातलेले आहेत, घातले हलके फ्राय केलेत. आता याच्यामध्ये थोडीशी ना शेवई घेतली, ही भाजकी शेवई आहे, भाजलेले शेवई असतात ना ते आहेत. छान बघा परतून घ्यायचं तेलामध्ये. ही खीर बनवण्याची एकदम सोपी पद्धत आहे, एकदम झटपट झटपट तयार होईल, जास्त वेळ लागत नाही. तर इथे बघा ते तुपामध्ये ही सगळी शेवई चांगली परतून घेते आणि जास्त शेवया बारीक पण नाही करायच्या, हलक्या मोठ्या ठेवायच्या, म्हणजे ते खायला खूप छान लागतात दुधामध्ये. इथे मी अर्धा लिटरची खीर करते. तर इथे मी गरम केलेलं अर्धा लिटर दूध आहे ते ओतून घेतलं याच्यामध्ये. यामध्ये आता साखर घालायची. इथे मी आवडीनुसार साखर घातलेली आहे, जसं तुम्ही करणार त्याप्रमाणे तुम्हाला जसं गोड वगैरे आवडतं तसं तुम्ही करू शकता. मी इथे कमी मीडियम गोड आहे असं केलेलं आहे. आणि आता शेवई फक्त शिजवायची आहे दुधामध्ये, कारण मी हे दूध बाजूला आहे ना छान उकळून घेतलं होतं, म्हणून जास्त वेळ लागणार नाही आहे. हे बघा छान अशी उकळ आलेली आहे आणि मस्त अशी खीर शि झालेली आहे आपली तयार. त्यामधले जे शेवया शिजल्या आहेत हे बघा तुम्हाला दाखवते. आणखी फक्त तीन ते चार मिनटं मी शिजवून घेणार, मग आपली खीर इथे तयार होईल. ही एकदम झटपट आणि छान चविष्ट अशी खीर होते. याच्यामध्ये मी वेलची नाही घातलेली, मी विसरलेली आहे घालायला. तर हे बघा छान अशी आपली खीर इथे तयार झाली. यामध्ये मी वेलची घातली नाही तरीसुद्धा ही खीर खायला खूप छान लागली. याआधी पण ना मी खीरचे दोन व्हिडिओ शेअर केलेले आहेत रेसिपीचे, तुम्हाला जर बघायचं असेल ना तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, बघून घ्या. आता इथे मी पुऱ्या तळायला घेतल्या आहेत. बघा पुऱ्या किती मस्त छान फुलत आहेत. आधी मी काय केलं, थोडं थोडं पाणी घालून छान कणिक मळून घेतलं आणि मग ते थोडंसं मुरायला ठेवलं फक्त दहा मिनिटं आणि मग नंतर छान चपाती लाटून त्याच्या मी पुऱ्या पाडून घेतल्या आणि इथे सगळ्या एकसोबतच इथे मी तळायला घेतल्या. जवळजवळ एक वीस ते बावीस पुऱ्या झाल्या होत्या तेवढ्या कणकेमध्ये. बघा छान अशा नरम झाल्यात. आणि असं जर आपण थोडंसं योजना करून व्यवस्थित केलं ना स्वयंपाक तर पटापट होतो, म्हणजे थोडंसं ठरवून वगैरे केलं की स्वयंपाक पटापट होतो. ते बघा अशाच पुऱ्या मी सगळ्या इथे तळून घेत आहे. हा छोटासा माझा व्लॉग आहे, तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला आवडेल.
आता इथे मी सगळ्या अशाच पुऱ्या आहे ना तळून घेणार आहे. तुम्हाला शेवटी मी नंतर दाखवते. बघा किती छान मस्त फुललेल्या होत्या. आणि इथे मी खीरपुरीचा देवाला नैवेद्य दाखवणार आहे. तर हे बघा छान अशा पुऱ्या माझ्या झालेल्या आहेत. हे बघा मस्त अशा पुऱ्या झाल्यात आणि सगळ्या पुऱ्या मी पटापट तळून घेतल्या आणि मस्त खायला पण खूप छान लागत होत्या आणि सॉफ्टही होत्या. अगदी दुसऱ्या दिवशी पण खाऊ शकता, इतक्या छान नरम झाल्यात. हे बघा आता मी पुढचा पदार्थ जो करणार आहे तो भजी करणार, तुम्हाला दाखवते. तर हे बघा पुऱ्या तर झाल्या आपल्या, आता मी भजी करते. तर हे बघा ही डाळ आहे ना मी सकाळी भिजायला घातली, म्हणजे संध्याकाळपर्यंत छान भिजले. आता मी सहा वाजता हा स्वयंपाक करायला घेतलेला आहे. वरण भात तर मी केलेला आहे, तो मी तो काय दाखवायचा त्याच्यामुळे मी दाखवलं नाही आहे व्हिडिओमध्ये. तर हे बघा इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि इथे एक लसणीचा कांदा पूर्ण घेतलेला आहे, चार हिरव्या मिरच्या घेतल्या आणि कोथिंबीर. आता याच्यामध्ये थोडेसे मसाले घालूया आपण. चवीपुरतं मीठ घातलं आहे, याच्यामध्ये हळदसुद्धा घातली एक चमचा आणि थोडंसं जिरं घातलेलं आहे. आता छान आधी वाटून घ्यायचं, हे बघा असं खरबडीत वाटून घ्यायचं. मग याच्यामध्ये ना डाळ घालायची गरजेपुरतं, जेवढी बसते मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये ती खडबडीत अशी वाटून घ्यायची. म्हणून तो आधीचा जो लसूण मिरचीचा जो वाटण होतं मी ते वाटून घेतलेलं, म्हणजे डाळ आपली बारीक होणार नाही. तर हे बघा असं सगळं मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. थोडासा मिक्सर आहे ना चालू बंद करून वाटायचं, छान खरबडीत वाटली की मग ती भजी कुरकुरीत होतात. आता याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे, तो छान मिक्स करून घ्यायचा आणि मग भजी तळायला घ्यायची आहे. आता मी पुऱ्या केल्या होत्या ना त्याच कढईमध्ये त्याच तेलामध्ये बघा भजी करायला घेते, म्हणून मी आधी आहे ना पुऱ्या करून घेतल्या आणि मग आता भजी करायला घेते, म्हणजे असं वेगळं आपल्याला तेल वापरायला नको म्हणून. तर हे बघा छान मस्त कुरकुरीत भजी आपल्याला करायचं. तेल चांगलं तापून घेतलं आहे, गॅस मी मीडियम केलेला आहे आणि छान अशा भज्या काढते. भजीचासुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे, मी वडा केलेला आहे, डाल वडा, आणि ह्याच डाळीची मी भजीसुद्धा केलेली आहे. तुम्हाला तर ते सुद्धा ह्या जर दोन रेसिपीचे व्हिडिओ जर बघायचे असतील तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, बघा. तर हे बघा छान अशी भजीसुद्धा मस्त तळून घेते. आता मी पुऱ्या तर करून घेतल्या, खीर पण करून घेतली आणि ते भजी तळायला घेते छान अशी गरमागरम. आणि आता शेवटी जर माझी फक्त भाजीच राहील करायची तर इथे भजीसुद्धा छान बघा आपली तळून झालेली आहे. आणि या पद्धतीने एकदा करून बघा तुम्ही, जर केली असेल तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अतिशय छान लागतात, कुरकुरीत मस्त लागतात आणि चवीलाही तितक्या छान लागतात. डाळ भिजवलेली भजी मस्तच लागते. तर हे बघा इथे मी तळून घेतलेलं आहे. आणखी एक बॅच आहे ती तुम्हाला दाखवते तळताना, मग पूर्ण झाल्यावर दाखवते.
तर बघा अशी सगळी छान अशी भजी मी तळून घेतलेली आहे, छान कुरकुरीत झाली आहे, आतून पण व्यवस्थित शिजलेली नाही. हे बघा अजिबात तेलकट झालेली नाही आहे. मेनली म्हणजे भजी जर का करताना जर तेलकट असेल ती अजिबात खावीशी वाटत नाही. हे बघा अजिबात तेल पिलेलं नाही आहे. ही सगळी भजी आहे ना मी जे पुऱ्या तळल्या होत्या त्यामध्येच तळलेलं आहे सगळ्या भजी. म्हणजे आपले दोन पदार्थ झाले एकाच तेलामध्ये, तेलही आपलं जास्त वाया गेलेलं नाही आहे. आता तेच भजीचं तेल मी फक्त या भाजीला घेतलेलं आहे. मी इथे भेंडीची भाजी करते, साधी सोपी एकच भाजी, कारण भजीसुद्धा आहे, वरण भात आहे, मग सगळा असा बेत चांगला होईल, मस्त असा गुरुवारचा माझा बेत आहे. तर इथे बघा मी लसूण घातलं आहे याच्यामध्ये, कढीपत्ता घालून घेतला, लसूण हलका लाल करून घेतला, त्याच्यामध्ये दोन मोठे बारीक चिरलेले कांदा घातलेला आहे आणि मिरच्या घातल्या दोन तीन छान कापून घेतल्या. आता कांदा फक्त हलका परतून घेतल्यानंतर थोडासा मी लाल करून घेतलेला आहे, मऊ करून घेतला, मग त्याच्यामध्ये हळद घातली. आता ही भेंडी जी आहे ना खूप छान होती, मस्त अशी भेंडी होती. छोट्या छोट्या भेंडी घ्यायच्या म्हणजे त्या कोवळ्या पण असतात आणि खायला खूप छान लागतात, चवही त्याची फार छान लागते आणि शिजायलाही पटकन मदत होते. अशी छान मी भाजी इथे करायला घेते. तर हलकं परतून घ्यायचं. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे, थोडीशीच कमी असेल, आणि छान चिरून घेतलेली आणि मग आता आपण भाजी इथे मी करायला घेतली. हे बघा हलकं परतवलं, झाकण ठेवलं, आ, फक्त दोन मिनटं असं दोन तीन वेळा मी झाकण ठेवून ही भाजी चांगली शिजवून घेतलेली आहे. आणि इथे आपली भेंडीची भाजीसुद्धा तयार होत आहे. आता हे शेवटचं मी झाकण ठेवलं होतं, दोन ते तीन वेळा छान झाकण ठेवून भाजी शिजवून घेतलेली आहे भेंडीची. मस्त अशी भेंडीची भाजीसुद्धा तयार आहे. मी इथे शेंगदाण्याचं कूट घालणार नाही, अशीच खायची आहे, खूप छान लागते. तर हा सगळा चार चारही पदार्थाचा स्वयंपाक मी तुम्हाला इथे दाखवला आहे. कसं वाटलं आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.